भारतीय बौद्ध महासभा पुणे यांच्या वतीने श्रामनेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे 10 दिवसीय शिबिर होते. या शिबिरामध्ये वेगवेगळ्या भागातून श्रामनेर उपस्थित होते. या कार्यक्रमाचा समारोप समारंभ नुकताच संपन्न झाला.
भदंत नागघोष महाथेरो जे धम्मदायाद बुद्धविहार या ठिकाणी निवासी भंते म्हणून त्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे भंते धम्मानंद यांना याचना केली जाईल आणि याचना म्हणजेच आपण भंतेंना हे करतो, क्षमा मागतो की भंतेजी, आमच्याकडून जर शरीर, वाचा आणि मनानं जर एखादं पापकर्म घडलं असेल तर तुम्ही आम्हाला क्षमा करा आणि आम्हाला सर्वांना पंचशील द्या, अशी आपण त्यांना याचना करीत असतो. यासाठी मी सचिव संदीपजी सोनवणे आणि त्याचप्रमाणे निलेशजी गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी भंतेंना याचना करायची. खाली स्टॅच्यूला या ठिकाणी पुष्प वाहिले. योगाचे इंगळे गुरुजी, त्याचप्रमाणे आप्पा कांबळे, उत्तमराव बनशी. धन्यवाद. धन्यवाद. पेक्षा बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांपेक्षा आम्हाला कोणतंही शरणस्थान नाही आणि त्याचं महत्त्व सांगून आपण तिन्ही रत्नांना प्रणाम केलेला आहे. भीमस्मरण भीमस्तुती करून बाबासाहेबांच्या विषयी असणारी कृतज्ञता हीही व्यक्त केलेली आहे.
संपूर्ण विश्वाला सुख, शांती तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध भगवंताच्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धर्म आणि त्या सद्धर्माचा गेल्या 2500 वर्षांपासून अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, त्यांच्या अनमोल आणि असीम प्रभावामुळे आपल्याला हा बुद्ध धर्म लाभला. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व परिवर्तनवादी चळवळीमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी, महामातांनी आपला ध्येय झिजवला, या सर्व ज्ञात अज्ञात महापुरुषांच्या, महामातांच्या विचारांना विनम्र भावे वंदन करून आज त्या श्रामणेर शिबिराचा सांगता समारंभ संपन्न होत असताना आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती म्हणून लाभलेले पूजनीय भिक्खू संघ, नागोजी भंते, त्याचप्रमाणे धम्मानंद भंते, उपस्थित संस्थेचे सर्वच पदाधिकारी, आदरणीय मोरदरे सर असतील, सर्वच विश्वस्त असतील, या सर्वांचं मनापासून अभिनंदन, कौतुक करतो.
आणि खरं तर मला श्रामणेर संघाबद्दल सांगायला आनंद वाटेल. उपस्थित त्यांचे माता पिता या ठिकाणी आहेत. पहिल्या दिवशी त्यांना फार त्रास झाला, नंतर दुसऱ्या दिवशी त्रास झाला. मी बरोबर 4ला उठायचो आणि प्रत्येकांना माझ्या आवाजामध्ये त्यांना उठवायचो. मारलं नाही कुणाला, परंतु दाबलं, खवळलं आणि मग मात्र त्या दापामुळे त्यांना सवय लागली. एक आवाजामध्ये पटकन उठायचे. 5 वाजेपर्यंत त्यांच्या आंघोळ्या डॉट व्हायच्या आणि परत जाऊन काय करायचं, मी हे होईपर्यंत मी स्वतः आंघोळ करत नव्हतो. यांची झाली की मग मी करायचो, माझी करेपर्यंत वर जाऊन परत. आणि
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राहिजे सर, विचारमंचकावरील सर्व उपस्थित आदरणीय भिक्षू संघ, आदरणीय श्रामण संघ, आलेले सर्व शहराचे विश्वस्त पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, आज हा 28 तारखेचा हा समारोपाचा कार्यक्रम असताना आपण त्याचे पालक सर्वजण आला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं एक अभिनंदन करतो. आणि या संघामध्ये ज्या ज्या पालकांनी या श्रामण संघामध्ये मुलांना दिलं, दान दिलं, 10 दिवसाकरता ते ताब्यात दिलं, त्याबद्दलही सर्व पालकांचं मी मनापासून स्वागत करतो. प्रामुख्याने आगार साहेबांनी त्या ठिकाणी उल्लेख केलेला, या परिसरामध्ये गांधीनगरला अंधश्रद्धा अधिकाधिक आहे. अशा पद्धतीची जेव्हा हिरे साहेब, हिरे खरात साहेब जे जुने कार्यकर्ते, आम्ही एवढं काम करतो पण गांधीनगरला फार अंधश्रद्धा आहे, असं काय करायचं? आता विहार नव्हतं, ते विहार नसताना सुद्धा या परिसरामध्ये काम सुरू होतं. या परिसरातील सर्व कार्यकर्त्यांनी हा मोठा प्रोजेक्ट निर्माण केलेला आहे.
सर्वप्रथम विनंती करतो भंते अनोमदस्सी यांना कृपया आपण पुढे यावं. पूज्य भंते नागघोष यांच्या हस्ते आपल्याला प्रमाणपत्र मिळत आहे. यानंतर भंते तन्हंकर यांना विनंती करतो की कृपया आपण पुढे यावं.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, यांच्या प्रतिमांना प्रथम मी अभिवादन करतो. आदरणीय भंते नागघोष महाथेरो, आदरणीय भंते धम्मानंद, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे विश्वस्त अध्यक्ष के.बी. मोटघरे सर, केंद्रीय कमिटीचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे धम्मक्रांती बुद्ध विहाराचे सर्व पदाधिकारी, आदरणीय श्रावक संघ, आदरणीय अनागारिका संघ, उपासक उपासिका, बंधू भगिनींनो, गेले 10 दिवस या ठिकाणी आपण दान केल्यामुळे, आपली मुलं दान केल्यामुळे या ठिकाणी श्रामणेर शिबिर आम्ही साकार करू शकलो आणि त्याचा हा आपण समारोप करत आहोत. या श्रामणेर शिबिरासाठी आता अगोदरचे जे जे काही वक्ते होते त्या सर्वांनी या श्रामणेर शिबिरासाठी किती लोकांनी कष्ट घेतलेला आहे ते या ठिकाणी सांगितलेलंच आहे. परंतु तरी 10 दिवस निलेश हरिश्चंद्र गायकवाड आणि दीपाली निलेश गायकवाड या दाम्पत्याने अतिशय परिश्रम घेऊन, मला वाटतं हे दुसरं वर्ष आहे, दोघांनी वेळेचं दान आपल्या छोट्याशा मुलाला या ठिकाणी घेऊन, तो मुलगा जर मला वाटतं अजून 3-4 वर्षाचाच आहे, त्याला घेऊन ते या ठिकाणी या मुलांवरती
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व थोर महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. येथील भंतेगण, श्रामणेर शिबिरातले सर्व भंतेजी, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी आणि इथे जमलेले उपासक उपासिका यांना माझा मानाचा जय भीम. मी पुणे महानगरपालिकेमध्ये समाज विकास विभाग या खात्यामध्ये समूह संघटिका म्हणून काम करते. येरवडा विभागामध्ये महानगरपालिकेच्या काही स्कीम आहेत ज्या मला वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचणं ते गरजेचे आहेत म्हणून मी सांगते. पहिली स्कीम आहे, आता जे विद्यार्थी 9वी पास झालेले आहेत, 10वीला गेलेले आहेत, 10वीमध्ये शिकणारे आहेत, ज्यांना 50%च्या पुढे मार्क्स असतील त्यांना पुणे महानगरपालिकेकडून 10वीमध्ये शिक्षणासाठी 5,000 रुपये मिळतात. त्यानंतर 11वी पास सायन्स आणि कॉमर्समध्ये ज्या विद्यार्थ्यांना 11वीमध्ये 60% पडलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना 12वीमध्ये 10,000 रुपये क्लास फी मिळते.
जे विद्यार्थी आता 10वीचा रिझल्ट लागलाय, 12वीचा रिझल्ट लागलाय, त्याच्यामध्ये जातीचा दाखला असेल तर 70%, नसेल तर 80% ज्या विद्यार्थ्यांना पडलेले असतील अशा विद्यार्थ्यांना 10वीमध्ये 15,000 आणि 12वीमध्ये 25,000 रुपये मिळतात. त्याच्यासोबतच जे हायर एज्युकेशनचं अभ्यासक्रम करायला लागलेत, म्हणजे डिग्री डिप्लोमाचे कोर्सेस, कम्प्युटर इंजिनियर असतील, त्याच्यानंतर मेकॅनिकलमध्ये वगैरे असतील, जे हायर एज्युकेशनमध्ये शिक्षण घेतात ते त्यांना हायर एज्युकेशनच्या पहिल्या वर्षापासून पुढे 4 वर्ष 60%च्या पुढे मार्क्स असतील तर 10-10 हजार रुपये 4 वर्ष त्यांना मिळतात. जे विद्यार्थी परदेशी शिक्षणासाठी जाणारे आहेत त्यांना 1 लाख रुपये पुणे महानगरपालिकेकडनं मदत मिळते. त्याच्यासोबतच मागासवर्गीयांमध्ये ज्यांच्याकडे जातीचा दाखला आहे अशा विद्यार्थ्यांना सायकल स्कीममध्ये 6,500 रुपये मिळतात. तर आता जे कोणी विद्यार्थी ह्या वर्षी 10वीला शिकतात ते 10वी पास झालेत, 12वीला शिकतात ते 12वी पास झालेत, हायर एज्युकेशन घेत असतील, अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्कीम लागू होईल ती जुलै महिन्यामध्ये पेपरला जाहिरात येईल. त्याच्यानंतर पुणे महानगरपालिका समाज विकास विभाग, SN Joshi hall Daruwala पुलममध्ये ऑफिस आहे. मेन ऑफिस हे पुणे महानगरपालिकेमध्ये आहे आणि प्रत्येक विभागामध्ये जे क्षेत्रीय कार्यालय आहे त्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये आमचे ऑफिसेस आहेत, तिथं येऊन तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकताय. तुम्हीही घ्या आणि तुमच्या आजूबाजूला तुमच्या ओळखीमध्ये नातेवाईकांमध्ये जे कोणी असतील त्यांनाही सांगावं एवढीच सदिच्छा व्यक्त करते आणि सर्व श्रामणेरला भविष्यासाठी शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. जय भीम. माझा नंबर आहे 8308828266. मी सुनंदा कांबळे.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना वंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना सप्रेम जय भीम. फार सुंदरसं श्रामणेर शिबिर आयोजित केलेलं आहे. आज समारोपाचा दिवस आहे आणि 24 तारखेला बुद्ध रूपाची स्थापना सुद्धा या विहारात होती. बुद्ध विहार समिती जे कमिटी या ठिकाणी काम करते त्यांना एक सूचना आहे माझी, या ठिकाणी सम्राट अशोकाची प्रतिमा लावण्यात यावी, सम्राट अशोकाचा फोटो लावण्यात यावा आणि सर्व संस्था सर्व संघटनांना माझी सूचना आहे, सम्राट अशोकाचा फोटो प्रत्येक पूजास्थानात असावा आणि प्रत्येक विहारात असावा अशी माझी सूचना आहे. कृपया आपण त्याच्यावर अंमल करावा.
एकच मुद्दा, 1 मिनिट आहे आणि एका मिनिटात मला बोलायचं आहे, तर कदाचित 2 मिनिटं होतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 ऑक्टोबरला दीक्षा देतात, 15 ऑक्टोबरला बाबासाहेब दीक्षाभूमीवर भाषण करतात आणि त्या भाषणामध्ये बाबासाहेब मिलिंद प्रश्नामधला एक प्रश्न मांडतात. त्या प्रश्नामध्ये राजा मिलिंद भंते नागसेनाला विचारतात, राजन धर्माचा, भंते नागसेनाला राजा मिलिंद प्रश्न विचारतात, धर्माचा ऱ्हास कशामुळे होतो? काय प्रश्न आहे? धर्माचा ऱ्हास कशामुळे होतो? बघा, राजाला प्रश्न पडला. राजाला अनेक प्रश्न पडायचे. उदाहरणार्थ आपल्या मुलांना सुद्धा प्रश्न पडू शकतो की भंतेजी टक्कल का करतात? आहे का नाही प्रश्न? भंतेजी टक्कल का करतात? कोणाकोणाला पडलाय प्रश्न? श्रामणेरापैकी तुम्हाला पडला असेल तर तुम्हाला मिलिंद प्रश्न वाचावा लागेल, तुम्हाला त्याच्यामध्ये उत्तर भेटून जाईल. हा प्रश्न राजा मिलिंदाला सुद्धा पडला होता, परंतु हा प्रश्न सोडून मी दुसरा प्रश्न सांगतो आहे. बाबासाहेबांनी 15 ऑक्टोबरला भाषणात घेतलेला प्रश्न, मिलिंद राजा भंते नागसेनाला म्हणतो, राजन धर्माचा ऱ्हास कशामुळे होतो? तेव्हा भंते नागसेन सांगतात, धर्माचा ऱ्हास 3 कारणामुळे होतो. किती कारणामुळे होतो? 3 कारणामुळे होतो. पहिलं कारण, ज्या धर्माचा पाया मजबूत नाही असा धर्म कालांतराने नष्ट होतो. ज्या धर्माचा पाया मजबूत नाही, ज्या धर्माचा पाया कच्चा आहे, ज्या धर्माचा पाया ढिला आहे, असा धर्म कालांतराने नष्ट होतो. उदाहरणार्थ ही इमारत आहे, ही बिल्डिंग आहे, या इमारतीचा पाया जमिनीत मजबूत बसवलेला आहे. उदाहरणार्थ जमीनमध्ये खड्डे व्यवस्थित खोदलेले आहेत, फुटिंग व्यवस्थित भरलेले आहे, कॉलम व्यवस्थित टाकलेले आहे, कॉन्क्रीट व्यवस्थित टाकलेला आहे, जमिनीमध्ये तो पाया मजबूत बसवला आहे, म्हणून ही इमारत टिकून आहे. जर का तो पाया मिस्त्रीने व्यवस्थित भरला नसेल, कच्चा असेल, ढिला असेल, तर ही इमारत कधीच कोसळून पडली असती. त्याचप्रमाणे ज्या धर्माचा पाया मजबूत नसतो असा धर्म कालांतराने नष्ट होतो. तथागत बुद्धाचा धम्म, तथागत बुद्धाच्या धम्माचा पाया मजबूत आहे आणि तो कच्चा नाही आहे, तो ढिला नाही आहे, म्हणून बुद्धाचा धम्म कधीही नष्ट होऊ शकत नाही. दुसरं कारण बघा, नागसेनाने 3 कारण सांगितले आहेत. पहिलं कारण, ज्या धम्माचा पाया मजबूत नसतो असा धर्म नष्ट होतो. दुसरं कारण, ज्या धर्माचे प्रचारक चांगले नाहीत असा धर्म सुद्धा कालांतराने नष्ट होतो. बघा, पाया जरी मजबूत असला, त्या धर्माचे प्रचारक चांगले नसतील, अभ्यासक नसतील, वादविवादपटू नसतील, चिकित्सक नसतील, प्रचार प्रसार करत नसतील, तर असा धर्म कालांतराने नष्ट उदाहरणार्थ बुद्ध धम्माच्या प्रचाराची यंत्रणाच नसती, बुद्धाने भिक्खू संघ स्थापित केलाच नसता, तर कदाचित बुद्धांचा धम्म सुद्धा संपला असता. मग बुद्धाच्या धम्माचे प्रचारक तर आहेत, आणि जर का ते प्रचारक आळसी असतील, उदाहरणार्थ भिक्खू संघ आहे, उदाहरणार्थ मी आहे, जर मी आळसी असेल, विहारात झोपून असेल, प्रचार प्रसार करत नसेल, गावखेड्यात जात नसेल आणि लोकांना धम्मदेशना देत नसेल, संवाद साधत नसेल, तर कदाचित असा धर्म नष्ट होऊ शकतो. म्हणून पाया जरी मजबूत असला तरी त्याचे प्रचारक असणं गरजेचं आहे. बघा, आपण असे म्हणतो, महापुरुष मरतात आणि त्यांचे विचार मात्र मरत. महापुरुष मरतात पण त्यांचे विचार मरत नाही. पण बाबासाहेब म्हणतात, महापुरुषही मरतात आणि त्याचे विचारही मरतात, जर त्यांच्या विचाराचे प्रचारक नसतील तर. जर विचाराचे प्रचारक नसतील तर तो विचार सुद्धा संपुष्टात येतो. म्हणून प्रचारक फार महत्वाचे आहेत आणि बाबासाहेबांनी प्रचार यंत्रणा केलेली आहे. बाबा बुद्धाने जे भिक्खू संघ स्थापित केला आणि बाबासाहेबांनी सुद्धा दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या उद्दिष्टामध्ये सांगितलेलं आहे की बौद्ध धम्माचे फुल टायमर प्रचारक असावेत. हे बाबासाहेबांनी नमूद केलेलं आहे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या उद्दिष्टामध्ये. आणि म्हणून ही जी यंत्रणा आहे, जी भारतीय बौद्ध महासभा आहे, जी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आहे, ज्या काही धार्मिक संघटना आहेत त्या काम करत आहेत, म्हणून प्रचार प्रसार होत आहे. जर यांनी कामच केलं नाही, यांनी शिबिरच आयोजित केली नाही, धम्म परिषद आयोजित केली नाही, चर्चासत्र नाही, कोणताच कार्यक्रम नाही, वर्षावास नाही, ग्रंथवाचन नाही, काहीच नाही, तर आमच्या लोकांना, आमच्या लोकांमध्ये धम्माचा प्रचार होईल काय? तर बिलकुल होणार नाही. म्हणून प्रचारकाची भूमिका ही फार महत्वाची आहे. पण ते नागसेनांनी तेच सांगितलं, बाबासाहेबांनी त्याच्यावर अंमलबजावणी सुद्धा केलेली आहे. तर मी तिसरं कारण या ठिकाणी सांगणार आहे, ज्यात सामान्य लोकांसाठी, विद्वान लोकांसाठी, ज्ञानीवंतासाठी पुस्तक असतं, ज्ञान असतं, तत्वज्ञान असतं, परंतु सामान्य लोकांसाठी धर्माची ठिकाणे असतात. सामान्य लोकांना जर मी प्रवचन देऊ लागलो, ज्ञान पाजू लागलो आणि खूप सारं ज्ञान तत्वज्ञान सांगू लागलो तर ते त्यांना समजणार नाही. म्हणून सामान्य लोकांसाठी धर्माची ठिकाणे असतात. आता महत्वपूर्ण बौद्ध धर्माची ठिकाणे जसे लुंबिनी आहे, गया आहे, कुशीनारा आहे, सारनाथ आहे, हे बौद्ध धर्माची महत्वाची ठिकाणे आहेत, दीक्षाभूमी आहे, चैत्यभूमी आहे. परंतु आपल्या घराच्या शेजारचं, आपल्या जवळचं ठिकाण, धार्मिक ठिकाण म्हणजे आपलं बुद्ध विहार होय. आणि या बुद्ध विहारात दर रविवारी आपण गेलंच पाहिजे. बाबासाहेब सारनाथच्या भाषणामध्ये, रंगूनच्या भाषणामध्ये सांगतात की दर रविवारी आपण बुद्ध विहारात गेलं पाहिजे. बुद्ध विहार हे चळवळीचं केंद्र झालं पाहिजे, बुद्ध विहार हे प्रचार प्रसाराचं केंद्र झालं पाहिजे, असं बाबासाहेब सांगतात. आणि बाबासाहेबांच्या विचारानुसार आपण पुढे जात आहोत. आणि या विहार आहे, या विहारात बुद्ध रूप स्थापन केलेले आहे, या विहार चळवळीचं केंद्र होत आहे, या विहारातून श्रामणेर शिबिर होत आहेत. तर आपण सर्वांनी या चळवळीला समोर नेऊया, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
बुद्धं नमामि.
Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. क्षमायाचना पाठ आहे. द्वितीयंपि तृतीयंपि एकदा बोला. Okāsa vandāmi. वंदन करा. क्षमायाचना केल्यावर वंदन करा. ठीक आहे, मी म्हणतो तसं करत आहे. Okāsa ahaṃ bhante pabbajā dasasīlaṃ dhammaṃ nikkāpemi pañcasīlaṃ samādiyāmi. Dutiyampi okāsa ahaṃ bhante pabbajā dasasīlaṃ dhammaṃ nikkāpemi pañcasīlaṃ samādiyāmi. Tatiyampi okāsa ahaṃ bhante pabbajā dasasīlaṃ dhammaṃ nikkāpemi pañcasīlaṃ samādiyāmi. एकदा वंदन करा, वंदन करा. याचा अर्थ असा होतो की भंतेजी आम्ही आतापर्यंत दशशिलाचं पालन केलं. आता आम्हाला या दशशिलातून थोडक्यात आम्ही पंचशील बद्दल सांगणार आहोत. निक्खापेमि म्हणजे आम्हाला दशशील आता आम्ही पालन करणार आणि पंचशिलाचं पालन करतो. पंचशिलाचं याचना करून आम्ही पुढचा पाठ होतो. या इकडे आता एका एका. एका एका.
चीवर उतरवल्याच्या नंतर परिधान करून गायब नाही व्हायचं, पण दिल्याशिवाय जायचं नाही. आभार चालू करा, आभार चालू करा, वेळ आहे.
तोपर्यंत या ठिकाणी मी संस्थेचे खजिनदार आदरणीय राजेशजी माने यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं पूर्ण निर्देश आणि भंतेने आत्ताच दान पारमितेवरती सुद्धा सांगितलेलं आहे. तुम्हाला जर पुण्य संपादित करायचे असतील तर या ठिकाणी नंतर भंतेंना आपल्या स्वखुशीनं जे दान करायचे ते तुम्ही दान करू शकता. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा पुणे यांनी जी पुस्तकं प्रकाशित केलेली आहे ती पुस्तकं इथे समोर दिसत आहे.